सोशल मीडियातून केलेले सामाजिक कार्य दखल घेण्यासारखे. खासदार नागेश पाटील आष्टीकर. सध्याच्या डिजिटल युगात दर्जेदार शिक्षण मिळाले पाहिजे, यासाठी शासन प्रशासन विविध योजनेसह गावातील दानशूरासह विविध माध्यमांतून सर्वतोपरी प्रयत्न करीत असून संकल्पनेला प्रेरित होऊन पळसा येथील सामाजिक कार्यकर्त्या सविताताई निमगे यांनी मौजे पळसा, तालुका हदगाव येथील दोन वर्षांपूर्वी शासनाने लाखो रुपयांच्या ठेकेदार व संबंधित विभागाच्या आर्थिक हिताचे ठरलेले अंगणवाडी केंद्र एक इमारतीला उपयोगात आणण्यासाठी सोशल मीडियावर केलेल्या आवाहनाला विविध क्षेत्रातील दानशूरांनी प्रतिसाद देत जवळपास एक लाख रुपये जमा झाले. या रकमेतून गरजेनुसार आवश्यक कामे करत अंगणवाडी डिजिटल केली. अंगणवाडीचा सोशल मीडियातून कायापालट झाला असल्याने जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या संकल्पनेतून तालुका जिल्हा प्रशासनाने या कार्याची दखल घेत आजी माजी लोकप्रतिनिधी, तालुका प्रशासनाने अंगणवाडी डिजिटल उद्घाटन सोहळ्यात सहभागी होऊन सर्व दानशूर व्यक्तींचा सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. तर सीईओ मिनल करनवाल, उपमुख्य कार्यकारी रेखा काळम कदम यांनी वेळेनुसार डिजिटल अंगणवाडीस भेट दिली. खासदार नागेश पाटील आष्टीकर हे कार्यक्रमात उपस्थित राहू शकले नसल्याने पळसा येथील ग्रामदैवत श्री बिरबा महाराज देवदर्शन भेटीत अंगणवाडी भेट देऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून डिजिटल अंगणवाडी उपक्रमाचे कौतुक करीत आयोजकांनी पुढाकार घेऊन सोशल मीडियावर केलेल्या आवाहनाला विविध क्षेत्रातील दानशूर व्यक्तींनी दिलेले योगदानाची शासन प्रशासनास दखल घेण्यासारखे काम असल्याचे सांगितले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी भगवान कदम, नांदेड जिल्हा प्रतिनिधी.